तर आता तुम्ही बघू शकता मी चाललोय शेतावर. आणि हे बघा, हे आमचं घर आहे पाठीमागचं. हे बघा, हे घर आहे आमचं. आणि मी आता चाललोय शेतावर. हे बघा, इकडं हे असं घेऊन चाललोय शेतावर. तुम्ही बघू शकता इकडं, हे बघा, असं प्रकारचं आमचं गाव आहे. इकडं तुम्ही बघू शकता. <laughs> हे बघा. आणि आता तुम्ही बघू शकता मी आलेलो आहे शेतावरती. आणि तुम्ही इकडचे व्ह्यू बघू शकता कसं आहे ते. आणि इथं पण थोडं म्हणजे काम चालू आहे शेतावरती. ते बघा. आणि मी इकडं आलेलो आहे शेतावरती, तर तुम्ही बघू शकता हे बघा. आणि इथं असं थंड पेतात.
हम्म, ये व्हिडिओ काढ. ये त्यांना बे ये.
हे बघा.
शूटिंग काढायच का का आमची?
हा
हा.
हा हा वाले
अरे मग गेलास तुला असा आता असाच नीट कर तो काय
अरे
बाटली करणे
आणि इथं तुम्ही बघू शकता, हे बघा, असं आमच्या गावचं आहे आणि काम चालू आहे
बाटली नीट कर जास.
चालू आहे.
शेतीचं. हे बघा इकडं, हे असं इकडं.
घे त्यांना, घे घे त्यांना घे ना.
आणि इकडं सकाळी सकाळी थंडा प्यायला लागलात. हे बघा, इकडं तुम्ही बघू शकता, इकडं सकाळी सकाळी थंडा प्यायला लागलात. आणि इथं काम चालू आहे हे शेतीचं.
काम चालू आहे असं सांग ना जरा ते.
हे बघा असं. आणि हे आता काय करणार, हे असं केलं हे
ते म्हणणार आहे
मळणार
मळणार
ट्रॅक्टर खाली.
ते तर
ट्रॅक्टर खाले.
हा, मग पेंढा आपल्या भुजीला लागत ना.
हा हा
मग राबणी, मग ते शेतीसाठी ना ते.
हा.
मग
तर शेतकरी बनायचं असेल तर तुम्हाला असं प्रकारचं काम करायला लागेल.
लगे
हे बघा.
शेतवालेच आहे ना, हा आपले शेतकरीच ना हो.
अरे
आणि एक सैरा डायलॉग सांग, एक डायलॉग.
ते दुसरे पडते. काय डायलॉग सांगू? नाही नाही येत.
अरे एकदम एक असा फेमस डायलॉग.
आवाज नाही ना, रेंज नाही ना आता ते काय डायरेक्ट काय रे रेंज नाही ते काय.
हा तर डायलॉग सांगशील ना? नाही नाही. हा, सांग. अरे
त्या घे थंडा घेता मग हे कर.
हे बघा.
ओय थंडा घेता
हा
हे सरळ एक टाक.
तर असं बघा, हे असं टाकायला लागतं.
शेतीचं काम
शेतीचं काम करायचं असेल तर तुम्हाला असं प्रकारचे काम करायला लागत. <laughs> तर तुम्ही जो पण असतील ना शेतकरी बनायचं असेल तर असं काम करायला लागेल उन्हा उन्हात. <laughs> तर जो पण शेतकरी असेल ते त्यांनी असा व्हिडिओ बघायला लागेल, त्याला किती मेहनत लागते ती शेतीसाठी. आणि कंपनीतच काम कराल तर जिंदगीभर कंपनीतच तुम्हाला काम करायला लागेल. हे बघा.
दोन दिवस बसून खान, मग कंपनीत काय
<laughs> का बघा.
जाते.
तर बघा असं तुम्हाला काम करायला लागेल शेतीवरती.
आणि ऐकलास, हा त्या पोरांची ग्राउंडची जागा ना तर आम्ही फ्रीमध्ये पण करून देईन.
आणि बघा
हो दारू काय रे, एक नंबर आपले पोरा खेळताय ना आपले नाही सांग ना असा
पण एक एक काही बरोबर ते आता आम्हाला
हे बघा
राग येतो मग आम्हाला जाम.
होता नाही तर एक दोन तीन वेळेस आम्ही फ्री मध्ये करून देईल.
नाही तर आम्ही स्वतः का दारूवाडा शंभर एक दिले काय आम्ही करून देईन अख्खा.
तिने.
पण ना सांगू काय ते काय एक एक ना बेकार बोलतोय ना रे.
हे तुम्ही आता बघू शकताय बघा असं हे वाऱ्याचं उडतं आणि त्याच्यामध्ये ते काय म्हणजे दाणं बिणं असतात ना ते तुम्हाला असं म्हणजे वाऱ्याखाली उडवून आणि ते असं प्रकारचं म्हणजे मिळतात हे ते बघा हे असं तसं वाऱ्याखाली हे हे उडवायला लागतं असं, म्हणजे ते दाणं राहतात ना ते असं पडतात खाली आणि नंतर मग ते असं असं प्रकारचं आहे गावठी, म्हणजे गावठी उपचार असं म्हणजे करायला लागतं. आता तुम्ही बघू शकता मी आलेला आहे शेतावरती आणि हे आमचे आंबे आहेत. हे बघा असं आंबे आहेत आणि बरेच लांब तिकडं वरती पण आहेत लावलेले आहेत, पण गवत जास्त झालेलं आहे. आणि ही फणस आहे, हे बघा ही फणस आहे. आणि हे हे साईडला ना हे असं इथं, तर मी इथं तुम्हाला मी फॉर्म खोलणार आहे, त्याच्यासाठी मी हे इथं आंबं लावलेलं आहे. तर बघा इथं तुम्ही बघू शकता. आणि हे साईडला हे बघा किती जागा आहे. आणि इथं मी हे हे पण काजू आहे, हे बघा हा पण काजू आहे. आणि इथं मी फॉर्म खोलणार आहे, त्याच्यासाठी इथं मी आंबं हे लावलेलं आहे. तर तुम्ही बघा किती आंबा आहेत लावलेले आहेत. आणि इकडं पण हे साईडला पण आहेत असं लावलेलं आहेत, तर तुम्ही बघू शकता बघा. आणि तिकडं वरपर्यंत लावलेलं आहेत मी, तर तुम्ही हे इथं बघू शकता हे बघा. आणि इकडचा तुम्हाला हा एकदम जंगलातला ब्लॉक आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि असं प्रकारचं हे आंबं लावलेलं आहेत. तिकडं वरती पण आहेत, पण गवत आहे त्याच्यामुळं मी जात नाही आता. तर बघा किती मोठं झालेलं आहेत हे बघा, हे बघू शकता किती मोठं झालेलं आहेत हे बघा. हा मोठा आंबा आहे आमचा हे बघा असा. आणि तिकडं पण आहेत, इकडं हे आंबा आहेत, पण इकडं गवत आहे ना त्याच्यामुळं मी जात नाही. आणि हे बघा हे असं आहे. आणि इथं मी फॉर्म खोलणार आहे. हे बघा ही जागा आहे ना, ही जागा आहे, याच्यामध्ये मी फॉर्म खोलणार आहे. तर तुम्हाला हा मी दाखवतो आजच्या ब्लॉगमध्ये.